कुरापती, जसं आता आम्ही चर्चा करत होतो, पाकिस्तानकडून या कुरापती थांबण्याचं नाव घेत नाहीयेत. पुन्हा एकदा उरी सेक्टरमध्ये गोळीबार झाल्याची माहिती येते. पाकिस्तानकडून हा गोळीबार झाल्याची माहिती मिळतीये. अत्यंत महत्त्वाची बातमी, जसं काल संध्याकाळीच अशा पद्धतीच्या कुरापती आणि कारवाया सुरू झाल्या होत्या पाकिस्तानकडून, त्यांनी उचापती सुरू केलेल्या होत्या आणि त्याला आपण थेट प्रति प्रत्युत्तर दिलेलं आहे आणि ज्याच्यामध्ये एकही गोष्ट पाकिस्तानकडचं एकही अस्त्र भारतावरती कोणत्याही पद्धतीची परिणाम करू शकलेला नाहीये. आपण सगळं आपल्या सैन्याने पाकिस्तानचा जो हल्ला होता हा पूर्णपणे व्यवस्थित परतवून लावला होता. आज पुन्हा एकदा संध्याकाळ होते आणि या संध्याकाळच्या वेळेलाच पुन्हा एकदा पाकिस्तानने या कुरापत्या सुरू केलेल्या आहेत. उरी सेक्टरमध्ये हा गोळीबार सुरू झाल्याचं समजतंय. पुन्हा एकदा संध्याकाळच्या वेळेला अशा पद्धतीचा हा गोळीबार सुरू झालेला आहे आणि या गोळीबाराला सुद्धा तेवढ्याच पद्धतीनं तेवढ्याच ताकदीनं प्रत्युत्तर देण्याचं काम भारतीय सैन्याकडून सुरू आहे. उरी सेक्टरमध्ये हा गोळीबार झाल्याचं समोर येत आहे. काल देखील उरी सेक्टरमध्ये आपल्याला आठवत असेल तर अशाच पद्धतीचा गोळीबार झाला होता, ज्याला जशास तसं उत्तर भारतीय सैन्यानं दिलेलं होतं. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे विशेष प्रतिनिधी जुनैद मुख्तार आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. जुनैद, वापस एक बार उरी सेक्टर में फायरिंग हो रही है, क्या जानकारी है आपके पास?
बिल्कुल, लगातार जो है पाकिस्तानी आर्मी जो है लगातार उरी सेक्टर में है आर्टिलरी शेलिंग जो है अभी कर रहे हैं। मैं आपको बता दूं लगातार पिछले कुछ कुछ दिन से लगातार जिस तरीके से सीज फायर वायलेशन जो है पाकिस्तानी आर्मी कर रहे हैं, तो बिल्कुल जो आप आर्मी के जवान है, सेना के जवान जो है वो बिल्कुल जवाब दे रहे हैं उनको। तो अभी की जो खबर है जो आ रही है वो फिर से एक बार जो है पाकिस्तानी आर्मी ने जो है सीज फायर का उल्लंघन किया है और भरपूर तौर पे जो है एक बार से फिर सीज फायर का उल्लंघन कर रहे हैं और भरपूर तौर पे जो है सेना के जवान जो है, इंडियन आर्मी जो है वो उनको भरपूर तौर पर जवाब दे रहे हैं। मैं आपको बता दूं कहीं ना कहीं जो है पाकिस्तान एक बौखलाहट का शिकार हो रहे हैं, जिस तरीके से वो लगातार जो है सिविलियन एरिया को टारगेट कर रहे हैं, लगातार जो है रेजिडेंशियल हाउस को टारगेट कर रहे हैं। कहीं ना कहीं जो पाकिस्तान की जो बौखलाहट वो सामने आ रही है और लगातार जो है अभी की जो खबर है वो यह आ रही है कि लगातार आर्टिलरी शेलिंग जो है पाकिस्तानी आर्मी इस टाइम कर रही है उरी सेक्टर पे। तो सिचुएशन जो है वो टेंस है और लगातार जो है जो, जो फौज है वो उनको भरपूर तौर जवाब दे रहे हैं। जी
जी बिल्कुल, और अभी ये जो उरी सेक्टर में फायरिंग हो रही है उसके तहत कोई जानकारी प्रशासकीय तौर पे आपके पास आ रही है?
देखिए, जिस तरीके से लगातार जो पाकिस्तान की नापाक साजिश जो वो सामने आ रही है और और सुबह सुबह भी जो है उरी सेक्टर जो है वो प्रभावित हुआ था। जिस तरीके से सुबह भी पाकिस्तानी आर्मी ने जो है आर्टिलरी शेलिंग की थी, सिविलियन जो रेजिडेंशियल एरिया है काफी ज्यादा जो है वहाँ पे तनाव वाला माहौल जो था वो लगातार जारी था।
जी
और उसके बाद जो है जो सेना के जवान जो है वो बिल्कुल अलर्ट मोड पे थे, वो नजर बनाए रुके थे। तो अभी जो खबर आ रही है वो एक बार से फिर जो है पाक की नापाक साजिश जो है वो सामने आ रही है और अभी जो है आर्टिलरी शेलिंग जो है वो कर रहे हैं और इसका भरपूर तौर पे जो है सेना के जवान जो है बिल्कुल जवाब दे रहे हैं। और अभी की जो सिचुएशन है वो गंभीर बताई जा रही है। बिल्कुल जो उरी में उरी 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 को जो है अभी हाई अलर्ट पर रखा गया है और सुरक्षा बल के जवान जो है भरपूर तौर पर जवाब दे रहे हैं।
जी ये जो पूरा इलाका है जुनैद, उरी सेक्टर का, उसके बारे में भी थोड़ा सा जानकारी बताइए, क्योंकि बार बार यहीं पे पाकिस्तान हम हमले कर रहा है. कल भी शाम को यहाँ ही उरी सेक्टर में हमले किए गए थे.
देखिए, जिस तरीके से लगातार जो है पुंछ और उरी जो जो लाइन ऑफ कंट्रोल के जो लास्ट वाले गांव है, मैं आपको बता दूं ये सबसे ज्यादा प्रभावित हुए हैं इस सीज फायर वायलेशन में।
जी
मैं आपको बता दूं जिस तरीके से पुंछ में शेलिंग वो आर्टिलरी शेलिंग पाक आर्मी कर रही थी, जिसमें तेरह सिविलियन की डेथ हुई और उसके बाद चालीस से ज्यादा जो है जख्मी हो गए। उसके चलते अगर उरी सेक्टर की बात करें तो उरी सेक्टर में तो कल शाम जो है डेथ हुई, काफी ज्यादा जो है सिविलियन भी जख्मी हो गए। तो किस जिस तरीके से पाकिस्तानी आर्मी जो है आर्टिलरी शेलिंग रेजिडेंशियल एरिया से कर रही है और जिस तरीके से वो सिविलियंस को निशाना बना रहे हैं, तो कहीं ना कहीं लग रहा है जो पाकिस्तान की जो नापाक साजिश वो सामने देखने को मिल रही है।
जी
लगातार जो है पुंछ और उरी में जो लगातार जो है पाकिस्तानी आर्मी सीज फायर का उल्लंघन कर रही है, जिसका भरपूर तौर पर सेना के जवान जो है वो उनको जवाब दे रहे हैं। हालांकि दोनों जगहों पे जो हालात जो है वो बहुत ही क्रिटिकल है, हाई अलर्ट पे है पूरा उरी और पुंछ जो जो दो जगह ऐसे हैं जो बिल्कुल जो ज्यादा प्रभावित हुए हैं, जिनमें ज्यादा सिविलियन जख्मी हुए हैं, जिनमें डेथ भी ज्यादा हुए हैं। तो ये जो जगह है ये दोनों जगह जो है बहुत इस टाइम टेंस है और नजर सुरक्षा बल के जवान जो है इन इलाकों में नजर बनाए रखे हैं और पाकिस्तान को मुंह तोड़ जवाब दे रहे हैं।
जी जुनैद, इसको हम ऐसा कह सकते हैं कि ये भारत में अंदर घुसने की कोशिश है, क्योंकि आप बता रहे हैं कि उरी या पूंछ ये जो सब, सब सेक्टर्स है वो एल ओ सी पे है, तो एल ओ सी पे बार बार ये कोशिशें हो रही है, तो कह सकते हैं कि ये घुसने की कोशिश है भारत में?
देखिए, अभी वो कहना मुश्किल होगा कि क्या पाक की नापाक साजिश के पीछे इसका क्या कारण है, मगर जिस तरीके से वो आर्टिलरी शेलिंग कर रहे हैं, गोले दागे जा रहे हैं, तो कहीं ना कहीं एक चीज तो साफ लग रहा है कि पाकिस्तान जो है बिल्कुल जो है बौखलाहट का शिकार हो रहा है कि जिस तरीके से Operation Sindoor चलाया गया और उस Operation Sindoor में जिस तरीके से पी ओ के के जो आतंकियों के ठिकाने हैं उसको नेस्त नाबूद कर दिया, तो उसके बाद जो है पाकिस्तान में बौखलाहट आ गई है और इस तरीके से जो नापाक साजिश जो है वो रचाई जा रही है और जिस तरीके से सिविलियन उसको टारगेट किया जा रहा है, जिस तरीके से रेजिडेंशियल हाउस को टारगेट किया जा रहा है, पुंछ की उरी की अगर बात करेंगे, अभी तक बताया जा रहा है कि बीस से ज़्यादा जो मकान है वो उरी में डिस्ट्रॉय हुए हैं, डैमेज हुए हैं पाकिस्तानी शेलिंग से। अभी की जब बात करेंगे तो अभी भी लगातार जो है आर्टिलरी हैवी आर्टिलरी शेलिंग जो है वो लगातार जारी है और जिसका मुंह तोड़ जवाब जो है सेना के जवान उनको दे रहे हैं।
जुनैद, वहां पे सावधानी बरतने भी बहुत इम्पोर्टेंट है, तो आप बता सकते हैं उरी या फिर वहां का जो पूरा इलाका है वहां पे किस तरह की सावधानी बरती जा रही है?
देखिए, जैसे कि मैंने पहले भी बोल दिया कि जिस तरीके से पहले ही सिविलियन जो बिल्कुल एल ओ सी के जो गांव है, जो लास्ट गांव है, पहले ही जो है एक जो अच्छा निर्णय जो लिया गया, जो वहाँ के सिविलियन है उनको सेफर मुकामात पर पहुंचा दिया गया है, क्योंकि जिस तरीके से पाक पाकिस्तानी आर्मी जो है वो सिविलियंस को टारगेट कर रहा है, सिविलियंस के मकानों को टारगेट कर रहा है, तो जिस तरीके का जो जो अच्छा निर्णय जो वो जो जो एडमिनिस्ट्रेशन जो गवर्नमेंट गवर्नमेंट ने लिया है वो जो है जो सिविलियंस है उनको पहले सेफर मुकाम पे पहुंचाया पहुंचाया गया।
जी
जैसे कि उरी के जो जो लोग हैं उनको बारामूला डिग्री कॉलेज दिया गया, सेफर मुकाम पे पहुंचाया जहाँ पे उनकी सारी सुविधाएं रखी गई है। तो कहीं ना कहीं जो है आ, बिल्कुल जो सिचुएशन है अभी उरी की और लाइन ऑफ कंट्रोल की उरी की, तो वो टेंस है और सिविलियन को पहले से ही वहां से सेफर मुकाम पर पहुंचाया गया, क्योंकि पहले से ही जो है लगातार जिस तरीके से पाकिस्तानी आर्मी पुंछ और उरी सेक्टर में आर्टिलरी शेलिंग कर रहा है, तो अभी भी जो है शेलिंग जो है आर्टिलरी शेलिंग गोले दागे जा रहे हैं बिल्कुल पाकिस्तानी आर्मी की तरफ से उरी सेक्टर में, तो जिसका जो काफी ज्यादा जो नुकसान हुआ है वो वहाँ के रेजिडेंशियल हाउस से हुआ है।
जी जी
तो इसके बाद जो है वहाँ के जो सिविलियंस है उनको सेफर मुकाम में पहुंचाया गया गया और बिल्कुल जो सेना के जवान है वो भरपूर तौर पर लाइन ऑफ कंट्रोल पे अलर्ट है और भरपूर तौर पे पाकिस्तानी आर्मी को मुंह तोड़ जवाब दे रहे हैं।
जी
जी
बात करें अगर जुनैद सिविलियंस की, तो सिविलियंस पे बार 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 हमले करने की कोशिश पाक की ओर से की जा रही है, तो ये आ, ये जो कोशिश है वो इसीलिए हो रही है कि इसका दबाव आ जाएगा भारत सरकार पे या आ, उसके प्रेशर में आके आ, भारत सरकार कुछ अगला कदम उठाए।
देखिए, जिस तरीके से लगातार जो है अगर आज भी जो है डिफेंस मिनिस्टर राजनाथ सिंह ने जो आला सतह की मीटिंग बुलाई, चाहे वो आयर हो चाहे चाहे सी डी एस के चीफ हो, तो जिस तरीके से वो दिल्ली में बैठकें बुलाई जा रही है, यहाँ पे जो आज उमर अब्दुल्ला ने जम्मू में भी कल दौरा भी किया, वहाँ पे भी आला सतह की मीटिंग बुलाई, तो जिस तरीके से इस, इस टाइम जो जम्मू कश्मीर की जो स्थिति है वो बहुत गंभीर है और बिल्कुल जो है गवर्नमेंट जो है वो इस चीज को मद्देनजर रखते हुए जो है क्या स्टेप उठाएंगे आने वाले वक्त में, वो तो आने वाला समय ही बताएगा। फिलहाल जो है ग्राउंड जीरो की जो जो तस्वीर है वो यही बता रही है कि अभी जो है हैवी शेलिंग जो है वो उरी सेक्टर में हो रही है, जिसका भरपूर तौर पर जवाब दिया जा रहा है और जो है लोगों को सेफर मुकामात तक पहुंचाया गया है, चाहे वो उरी हो, चाहे कुपवाड़ा हो, चाहे करना हो, चाहे टंगडार हो, जो भी एल ओ सी वाले गाँव है उनको खाली कर दिया गया है, उनको सेफर मुकामात तक पहुंचाया गया है।
पहुंचाया पहुंचाया गया है ताकि कोई भी अनसर्टेनिटी, कोई भी अनटोवर्ड जो सामने ना आए।
जी जी बिल्कुल जुनैद, धन्यवाद, आपने बहुत अच्छी जानकारी दी.
जी।
तर आपण जुनैद मुख्तार यांच्याकडून या सगळ्या संदर्भातली माहिती घेतली. पंजाब आणि राजस्थानच्या भारत पाक युद्धाच्या पार्श्वभूमीवरती ब्लॅकआउट करण्याचा निर्णय घेण्यात आला. पंजाब आणि राजस्थानच्या सीमेवर अंधार पसरलाय. ज्या पद्धतीने आता पुन्हा एकदा पाकिस्तानकडून भारतावरील हल्ल्याचा प्रयत्न होतोय, त्या पार्श्वभूमीवर ब्लॅकआउट करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. पंजाब आणि राजस्थानच्या सीमेवरची गावं अंधारमय झालेली आहेत. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी चंद्रकांत शिंदे आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. चंद्रकांतजी, आपण आता बघतोय पंजाब आणि राजस्थानच्या सीमांवरती ब्लॅकआउट करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. ज्या पद्धतीनं हल्ले होत आहेत, आता पुन्हा एकदा या परिसरामध्ये सुद्धा हल्ला होण्याची शक्यता वाटली असेल कदाचित, त्यामुळे हा निर्णय घेण्यात आलाय. काय अधिक माहिती आहे?
हा प्रशांत, बरोबर आहे. आता या पंजाब, राजस्थान आणि जम्मूमध्ये ब्लॅकआउट केलेलं आहे. आपण जर बघितलं तर काल रात्री पाकिस्तानने ह्या म्हणजे सीमावर्ती भागांमध्ये अटॅक करण्याचा प्रयत्न केला होता.
जी
मात्र भारतीय सैनिक भारतीय सैन्याचं दल तयार असल्याने त्यांचा तो अटॅक यशस्वी होऊ शकला नाही. त्यांची अनेक ड्रोन आपण पाडली, त्याचे व्हिज्युअलही आपण आज दिवसभर चालवले. तर पुन्हा तसा अटॅक होऊ नये याच्यासाठी याची काळजी घेतली. कारण आता कालही ब्लॅकआउट केला होता तरी त्यांनी अटॅक केला होता. आजही आपण तीच काळजी घेतली आणि राजस्थान, पंजाब आणि जम्मू, कारण ही जास्त सेन्सिटिव्ह विभाग आहेत आणि ते बॉर्डरला लागून आहेत, म्हणजे पाकिस्तान तिथून सहज हल्ला करू शकतो. तर त्यांचा हल्ला त्यांचा हल्ला जर झाला तर तो कसा निष्काम करायचा, तर त्याच्यासाठी त्याचा एक भाग म्हणून या तिन्ही राज्यांमध्ये सीमावर्ती भागांमध्ये विशेषतः ब्लॅकआउट करण्यात आला आहे.
हम्म चंद्रकांतजी, आता आपण उरी संदर्भातली पण एक बातमी चालवली, ज्याच्यामध्ये उरीच्या काही परिसरामध्ये हल्ला झाल्याचं कळतंय, ज्या ठिकाणी गोळीबार झाल्याचं सुद्धा निदर्शनाला येत आहे. एलओसी वरचीच ही सुद्धा गावं आहेत, ज्याच्यामध्ये उरी, पूंछ सारख्या गावांचा उल्लेख आपल्याला करता येतो. तर ह्या हा जो गोळीबार आहे तो गोळीबार आता त्या ठिकाणची स्थिती काय, त्याविषयी काही माहिती मिळते?
नाही, तिथे फक्त गोळीबार झाल्याचीच माहिती मिळते आपल्याला. आता याचे व्हिज्युअल किंवा त्याचे बाकी डिटेल यायला थोडा वेळ लागेल.
जी
आपण जर बघितलं तर काल पाकिस्तानने हल्ला आपल्या बॉर्डरवरती केल्याचा त्याचे पुरावे आज आपल्याला सापडलेले आहेत.
जी
एका घरावर कशा प्रकारे त्यांनी गोळीबार केला त्याचे व्हिडिओ, सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आले होते. तर त्याच प्रकारे आता इकडे या बॉर्डरवरती उरी आणि पुंछ इथे त्यांनी गोळीबार केलेला आहे.
जी
त्याचे म्हणजे त्याच्यामध्ये काय नुकसान झालंय का किंवा काय त्याची माहिती अजून आपल्यापर्यंत आलेली नाहीये.
जी
ती माहिती यायला थोडा वेळ लागेल प्रशांत.
जी आणि आज जी काही स्थिती आत्ता सुरू आहे या सगळ्या गावांमध्ये किंवा या सगळ्या परिसरांमध्ये, त्याच्यावरून असं वाटतं की काल ज्या पद्धतीची स्थिती उद्भवली होती त्याच पद्धतीची स्थिती आज सुद्धा उद्भवू शकते?
असं असं म्हणता येणार नाही आपल्याला. याचं कारण असं आहे की त्या सीमावर्ती भागातली जी गावं आहेत तर ती संपूर्णपणे रिकामी करण्यात आलेली आहेत आणि अनेक तिकडचे जे नागरिक आहेत त्या नागरिकांना बंकरमध्ये हलवलेलं आहे, काही नागरिकांना तिथून दूर नेण्यात आलेलं आहे.
हम्म जी
त्यामुळे त्या गावांमध्ये प्राणहानी होईल अशी शक्यता फार कमी आहे. जरी म्हणजे अटॅक यशस्वी झाला तरी पण घरांचं किंवा इमारतींचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होऊ शकतं, परंतु आपलं सैन्यदल तयार असल्याने तो अटॅक कितपत यशस्वी होईल याबाबत शंकाच आहे.
नक्की. आणि कोणते कोणते भाग असे भारतातले आपल्याला आता समोर येत आहेत की ज्या पद्धतीचं ज्या ठिकाणी अलर्ट मोडवरती, कारण <clears throat> आपण जर मगाशी एक बातमी दाखवली होती ज्याच्यामध्ये आपण जो आपला सगळा कोस्टल एरिया आहे, समुद्र मार्गे जो हल्ला झाला होता सव्वीस अकराच्या वेळेला आपल्याला माहिती आहे अजमल कसाब आणि सगळे दहशतवादी जे आले होते, त्याच पद्धतीचं आत्ता काहीतरी घडू शकतं किंवा त्या पद्धतीनं पुन्हा एकदा पाकिस्तान असला काहीतरी कुरापती करू शकतो अशा पद्धतीची शक्यता वाटते?
कोस्टल एरिया, हो, असं म्हणजे म्हणता येईल. याचं कारण असं की जेवढे आपले सागरी किनारे आहेत, म्हणजे फक्त मुंबई नाही तर मुंबई, राजस्थान, त्याच्यानंतर पंजाब, जम्मू इकडचे जे समुद्र किनारे आहेत तर तिकडच्या समुद्र किनाऱ्यांना अलर्ट देण्यात आला आहे.
जी जी
गुजरातमध्ये अलर्ट देण्यात आलेला आहे व मच्छीमारांना सांगितलं की तुम्ही समुद्रात आतमध्ये मच्छीमारी करण्यासाठी जाऊ नका. पंतप्रधान मोदींनी गुजरातच्या मुख्यमंत्र्यांबरोबर सुद्धा याबाबत चर्चा केली आणि सगळ्यांना तसे आदेश दिले की कोणी जाऊ नये, कारण तसा हल्ला जर झाला तर उगाच म्हणजे नागरिकांचा निष्पाप नागरिकांचा प्राण त्याच्यात जाऊ शकतो. तर ती काळजी घेण्यासाठी सगळ्या मच्छीमार म्हणजे सागरी क्षेत्रातील नागरिकांना सांगितलं की समुद्रात जाऊ नका किंवा त्यांनाही सुरक्षित कसे हे करायचं, काळजी घ्यायची त्याचेही निर्देश देण्यात आलेले आहेत.
जी जी आणि मॉकड्रिल सुद्धा सुरू आहेत. म्हणजे आपण जर गेल्या दोन तीन दिवसांचा आढावा घेतला तर आपल्या राज्यांमधल्या सुद्धा अनेक ठिकाणी जी आपल्याला महत्त्वाची ठिकाणं वाटत आहेत, ज्याच्यामध्ये मुंबई असेल, पुणे असेल, नाशिक असेल, रायगड, रत्नागिरी सारखा जो कोस्टल एरिया आहे तो भाग असेल, या ठिकाणी मॉकड्रिल सुद्धा घेतली आहेत, मार्गदर्शन केलेलं आहे, माहिती दिली आहे. त्यामुळे नागरिकांनी आता अलर्ट राहणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
बरोबर आहे, कारण मॉकड्रिल आपल्याला आतापर्यंत आपण कधी मॉकड्रिल वगैरे केलं नव्हतं. म्हणजे केलं होतं ते कसं दहशतवादी हल्ला झाला तर काय करावं कसं, म्हणजे ते शॉपिंग मॉल वगैरे अशा ठिकाणी केलेलं.
जी
परंतु आता ही युद्धाची परिस्थिती आहे, तर युद्धाच्या परिस्थितीमध्ये ब्लॅकआउट करणं, सायरन वाजवणं, सायरन वाजवल्यानंतर काय काळजी घ्यावी, कुठे लपावं, कसं लपावं, तर ह्याचं एक मॉकड्रिल करण्यात आल्यावर पोलीस आणि बाकी आपले निम्न लष्करी दल जे आहे तर त्यांनी ताबडतोब ॲक्शन कशी घ्यावी, त्या वेळेला नागरिकांनी कसं वागावं, तर हे लोकांना कळावं यासाठी मॉकड्रिल अनेक ठिकाणी घेण्यात आलं आहे. मुंबईतही छत्रपती शिवाजी टर्मिनस आहे, चर्चगेट स्टेशन आहे, अशा काही जी गर्दीची ठिकाणं असतात की जिथे अटॅक होऊ शकतो. जसं तू मगाशी म्हणालास की सव्वीस अकराला जो अटॅक झाला होता तर तसा अटॅक जर झाला तर त्याचा काय, त्याच्यापासून कसं वाचावं ह्याचं ते मॉकड्रिल केलं की नागरिकांनाही थोडी कसं वागावं किंवा कशी काळजी घ्यावी हल्ल्यापासून त्याची एक सूचना मिळते त्यांना आणि ते त्याप्रमाणे आपलं वर्तन करू शकतात आणि हल्ल्यापासून आपला जीव वाचवू शकतात.
जी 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 नक्की. चंद्रकांतजी, थोडंसं तुम्हाला थांबवतोय, तुम्ही जोडलेले राहा. मात्र जम्मू विमानतळाजवळ भोंगे वाजवण्यात आलेत. आताची आणखीन एक अपडेट आपल्या समोर येते जी आपण प्रेक्षकांपर्यंत, भोंग्यांवरून लोकांना, त्या ठिकाणच्या स्थानिकांना ते जिथे असतील त्या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी थांबण्याकरता म्हणून हा भोंगा वाजवला जातो. तशा पद्धतीचे भोंगे आता जम्मू काश्मीर या ठिकाणी वाजवण्यात आले. जम्मू विमानतळावरचा विमानतळा बाजू आजूबाजूचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये हे भोंगे वाजवण्यात आले. त्याच्यामुळे त्या ठिकाणी अशा पद्धतीची सावधान राहण्याकरता, लोकांनी अलर्ट राहण्याकरता सुरक्षित ठिकाणी जर कोणी घरी असतील तर त्यांनी घरीच थांबावं आणि इतर कोणीही जे आजूबाजूला असतील त्यांनी सुरक्षित ठिकाणी जाऊन थांबावं, अशा पद्धतीची ही स्थिती आहे. आपण पुन्हा एकदा या संदर्भात माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. चंद्रकांत शिंदेजी आपल्या सोबत आहेत. चंद्रकांतजी, आता ही जम्मूमधून आलेली बातमी आहे. जम्मू विमानतळाजवळ भोंगे वाजवण्यात आलेत आणि त्या ठिकाणी लोकांना सावधान करण्याचा प्रयत्न होतोय.
प्रशांत, जसं आपण मगाशी म्हणालो की नागरिकांनी कसं वागावं, तर भोंगे वाजवणं, सायरन हे युद्ध जेव्हा सुरू होतं किंवा जेव्हा हल्ला होण्याची शक्यता असते किंवा भीती वाटत असते तर त्यावेळेला ते भोंगे वाजवून नागरिकांना सतर्क केलं जातं की आता भोंगे वाजले त्याचा अर्थ थोड्या वेळात, अर्ध्या तासात किंवा काही मिनिटात हल्ला होऊ शकतो. त्यामुळे नागरिकांनी ताबडतोब काळजी घ्यावी आणि सुरक्षित ठिकाणी जावं.
जी
आणि आपण जर बघितलं तर दिल्लीमध्ये आज दिल्लीचे चाळीस सायरन लावण्याचे आदेश देण्यात आले आणि ते लावण्याचं काम सुरू झालंय. मुंबईतही काही ठिकाणी सायरन आहेत, पण ते त्याचं जेव्हा मॉकड्रिल झालं तेव्हा अनेक ठिकाणी ते भोंगे वाजलेच नव्हते, तर ते भोंगे आता वाजतील अशी काळजी घेण्यात आलेली आहे महाराष्ट्र सरकारतर्फे. त्यामुळे भोंगे हा एक म्हणजे चांगला उपाय आहे की त्याच्यामुळे लोकांना लगेच अलर्ट होता येतं की आपण आता काळजी घेतली पाहिजे. आणि दुसरं म्हणजे हे जम्मू जे मार्केट वगैरे बंद केलेत तर ते मार्केट त्याच्यासाठीच बंद केलेत, कारण मार्केटमध्ये जास्त गर्दी असते, लोक शॉपिंगला गेलेले असतात, त्याच्यामुळे पाच आणि सात वाजताच मार्केट बंद करावं असे आदेश सरकारकडून देण्यात आले, म्हणजे जम्मू काश्मीर सरकारकडून देण्यात आले.
जी
त्यामुळे ते सगळे मार्केट वगैरे बंद करण्यात आले. दुसरी गोष्ट अशी की आता पर्यटक तिथे जास्त नाहीच आहेत, परंतु सामान्य नागरिक तिथले त्यांचे प्राण जाऊ नयेत याचीही काळजी घेण्यात आली आहे सरकारतर्फे.
जी नक्कीच. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, जसं मगाशी मी ब्रिगेडियर हेमंत महाजन यांच्याबरोबर बोलत होतो, त्यांनी सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा सांगितला होता तो सोशल मीडियाच्या बाबतीमधला. आज जर आपण सोशल मीडियाचा विचार केला तर आज भारतामधला समाज माध्यमं जी आहेत ती खूप प्रभावी आहेत आणि ह्या प्रभावी माध्यमांच्या जाळ्यामध्ये आज अनेक पद्धतीच्या अफवा पसरू शकतात, कारण अनेक जण आपापल्या पद्धतीनं मतमतांतर मांडत असतात. तर यावर कुठेतरी कंट्रोल यायला हवा, यावर कुठेतरी सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. आणि आत्ता आपण काय लिहितोय किंवा काय कोणत्या पद्धतीचे व्हिडिओज बनवतोय, काय आपण सोशल मीडियावरती टाकतोय याचं भान बाळगणं हे सर्वसामान्य नागरिकांसाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
खरं आहे प्रशांत, आपण जर बघितलं तर जेव्हापासून हे युद्ध सुरू झालं, म्हणजे भारताने जेव्हापासून पाकिस्तानला धडा शिकवण्यास सुरुवात केली तेव्हापासून सोशल मीडियावरती अनेक जुने व्हिडिओ आणि त्याच्याशी संबंधित काहीतरी खोट्या बातम्या असं देण्यात येत आहे. पण त्याचा परिणाम म्हणजे सामान्य नागरिकांवर होतो की हे काय चाललंय ते काय चाललंय असा त्यांचा विचार सुरू होतो, कारण त्यांना खरी माहितीच मिळत नाही.
जी
त्याच्यासाठी आज पी I बीने एक नोटिफिकेशन काढलेलं आहे आणि त्यांनी ते खोटे व्हिडिओ कोणते आहेत त्याची लिस्टच दिलेली आहे की हे सगळे खोटे व्हिडिओ आहेत आणि हे अफवा पसरवणारे आहेत आणि बाकीच्या लोकांनी ही अफवा पसरवू नये. महाराष्ट्रातही जी आज सुरक्षा सल्ला सुरक्षा समितीची बैठक झाली, मुख्यमंत्री फडणवीस आणि Eknath Shinde यांनी घेतली, तेव्हा त्याच्यात त्यांनी सांगितलंय की अफवा पसरवणाऱ्यांना कठोर कारवाई केली जाईल.
जी जी
त्यामुळे असा एक पाऊल उचललेलं आहे, म्हणजे फक्त महाराष्ट्र नाही तर बाकीच्या राज्यांमध्येही केंद्र सरकारने केलेलं आहे, पी I बीने नोटिफिकेशन काढलेलं आहे. त्यामुळे ह्याच्यावरती कुठेतरी आळा बसला पाहिजे, कारण अनेक व्हिडिओ असे असतात की ज्यांचा काही संबंधच नसतो ह्याच्यामध्ये, काहीच म्हणजे हे जे.
जी नक्की चंद्र.